मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये भरपूर पाऊस झालेला आहे आणि शेतातली माती ही वाहून गेलेली आहे. मोठे मोठे खड्डे पडलेले आहे, खोंगळे पडलेले आहे. आता पिकाचं जर नुकसान झालं तर पिकाची नुकसानी पुढच्या वर्षी भरून येऊ शकते, पण शेतातली जर मातीच वाहून गेली, मोठे मोठे खड्डे पडले, खोंगळ्या पडल्या, तर ते खड्डे भरायचे कसे? आज दोन हजार पंचवीसमध्ये अशी अवस्था आहे की शेतकऱ्यांच्या अ, शेतामध्ये कमरा इतके, छाती इतके, डोक्या इतके हे मोठे मोठे खड्डे पडलेले आहे आणि हे खड्डे आता बुजवावं कसे आणि या खड्ड्याचं वहितीमध्ये रान आणावं कसं, हा सगळ्यात मोठा प्रश्न या शेतकऱ्यांसमोर पडलेला आहे. आपण हे बघत आहात की हे अ, हे खड्डे हे अ, वहिती रान किंवा जे रस्ते आहेत हे वहिती रान संपूर्ण वाहून गेलेले आहे आणि याला नाविलाज आहे, याला आपण काहीच करू शकत नाही. शासनाने अ, अनुदान जरी घोषित केलेलं असेल की नुकसानीचं वेगळं, ज्यांचे शेत वाहून गेले वेगळं, ज्यांची माती वाहून गेले त्यांना त्यांनासुद्धा भेटणार आहे, पण ते योग्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचले पाहिजे हीच एक शोकांतिका आहे आणि त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याची जमीन ही नापिकीपासून सुपीक झाली पाहिजे आणि त्याला पुढच्या वर्षी पण त्या धरणी मायामध्ये बीज टाकलं तर त्या बीजापासून त्याला उत्पन्न मिळालं पाहिजे.